बाजारात छान मस्त ताजे मुळे विकायला आले आहेत. mulyachye parathe किंवा मूळा सॅलडमध्ये आपण नेहमीच खातो, पण मुळ्याचा पाला देखील शरीरासाठी अतिशय उपयुक्त आहे. मुळ्याचा पाला आपली पचनसंस्था सुरळीत ठेवण्याचं काम करतो. तर आज आपण सोप्या पद्धतीने मुळ्याच्या पाल्याची भाजी कशी बनवायची ते शिकणार आहोत. नमस्कार, मी स्मिता, स्मितास क्लाउड किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. मुळ्याच्या पाल्याची भाजी करण्यासाठी मी इथे दोन मुळ्यांचा पाला वापरणार आहे. पाला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कारण त्याला बऱ्यापैकी माती लागलेली असते. मुळ्याचा पाला धुवून मी त्याला हातानेच दोन भागात तोडून घेतला आहे. स्वच्छ धुतलेला पाला मी आता कापून घेणार आहे. पाला कापताना मुळाच्या साईडच्या ज्या कडक दांड्या आहेत त्या मी जरा कट करून घेतल्या आहेत आणि मग मुळ्याचा पाला मी लहान आकारात कापून घेतला आहे. अशा प्रकारे सर्व मुळ्याचा पाला कापून घ्यायचा आहे. गॅस पेटवून त्यावर मी कढई ठेवून घेतली आहे. त्यात थोडंसं तेल घातलं आहे. तेल तुम्ही आवडीनुसार टाका. तेल तापलं की त्यात मोहरीची फोडणी दिली आहे. एक छोटा चमचा जिरं घातला आहे, चिमूटभर हिंग घातला आहे आणि थोडासा लसूण कट करून टाकला आहे. तसेच दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घालायच्या आहेत. तुम्ही आवडीनुसार घालू शकतात. मिरच्या घातल्यानंतर जरा एक मिनटं परतवून घ्यायच्या आहेत. आता यात कांदा घालायचा आहे. दोन छोटे कांदे मी कट करून घातले आहेत. कांदे देखील तुम्ही आवडीनुसार कमी जास्त घालू शकतात. कांदा मस्त गुलाबीसर रंगावर परतवून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतवून झाल्यावर त्यात मी दोन छोटे चमचे तीळ घातली आहे. तसेच अर्धा छोटा चमचा हळद घातली आहे. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि अर्धा छोटा चमचा लाल तिखट घातलेली आहे. चटणी, हळद आणि तीळ देखील पंधरा ते वीस सेकंद तेलात मी छान परतवून घेतलेला आहे. फोडणी छान कडकडीत तयार झाली आहे. आता मी यात कट करून घेतलेला मुळ्याचा पाला घातला आहे. मुळ्याचा पाला फोडणीत हळूवारपणे मिक्स करून घ्यायचा आहे. अर्ध्या मिनिटापूर्वी कढई अगदी पूर्णपणे भरलेली दिसत होती, पण मुळ्याचा पाला देखील अगदी पटकन नरम पडतो. फक्त याच्या दांड्या शिजायला जरा वेळ लागतो. आता गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि कढईवर झाकण ठेवून त्यात मी पाणी घातलं आहे, म्हणजे भाजी खाली अजिबात चटकणार नाही आणि पाल्याला असलेल्या दांड्या देखील व्यवस्थित शिजतील.
साधारण सात मिनिटांनंतर मी झाकण काढून भाजी चाळून घेतली आहे. भाजीला छान पाणी सुटलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकतात. पण मला दांड्या जरा अजून कडक वाटताय, म्हणून मी अजून दोन ते तीन मिनिटं झाकण ठेवून परत भाजी शिजवून घेतली आहे आणि झाकणात अजून थोडं पाणी घातलं आहे, म्हणजे भाजी खाली अजिबात चटकणार नाही. साधारण तीन मिनिटांनंतर मी हे झाकण परत काढून घेतलेलं आहे आणि भाजी परत चाळून घेतली आहे. ही भाजी तुम्ही अशीच देखील खाऊ शकतात, पण यात मी जरा आता बेसन घातलेलं आहे. पोहे खाण्याच्याच चमच्याचा वापर करून चार चमचे बेसन मी यात घातलेलं आहे. बेसन देखील भाजीत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत झाकण ठेवून भाजी चार ते पाच मिनिटं शिजू द्यायची आहे. भाजी शिजवत असताना गॅसची फ्लेम मात्र लोच ठेवायची आहे, ही गोष्ट इथे लक्षात ठेवा. झाकण ठेवून बेसन शिजवल्यावर ते अगदी व्यवस्थित शिजेल आणि भाजी पिठाळ लागणार नाही. साधारण चार मिनिटांनंतर मी झाकण काढून घेतलेलं आहे. आता छान खमंग मुळ्याच्या पाल्याची भाजी इथे खाण्यासाठी तयार आहे. असं शिजलेलं बेसन देखील खूप छान लागतं, त्यामुळे या भाजीची चव अजूनच वाढते. अगदी सोप्या पद्धतीने तयार केलेली ही मुळ्याच्या पाल्याची भाजी छान गरमागरम भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाण्यासाठी वाढून घ्या. ही भाजी गरमच छान लागते, त्यामुळे खाताना मात्र गरमच खा. recipe आवडली असेल तर स्मितास क्लाउड किचनला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात रहा.